नमस्कार मैत्रिणींनो. आत्ता मी हे असं बघतीये की आत्ता हे आवरलं होतं आणि परत पसारा आला. आपण घरी काम करणाऱ्या गृहिणी असो किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्या गृहिणी किंवा महिलांचं हे वैशिष्ट्य असतं की जर आपल्याला टापटीप आणि स्वच्छतेची आवड असेल तर कितीही वेळेस पसारा झाला तरी आपल्याला ते आवरल्याशिवाय चैन पडत नाही आणि मीही त्यातलीच एक आहे. आणि त्यात रात्रीचा किचन कट्टा स्वच्छ नसेल तर सकाळी आपल्याला चहा तरी जातो का? सकाळी उठल्यावर प्रसन्न स्वच्छ किचन छान वाटतं. असो, आता हे आवरता आवरता पुढच्या कामाची काय यादी आहे ही पण माझ्या मनात तयार झालेली असते की आता हे आवरल्यानंतर पुढचं काय काम असतं हे सुद्धा माझ्या मनात आलेलं असतं. आता हे जे विचार मंथन सारखं चालू असतं, या विचार मंथनात आपण आपल्यासाठी पण वेळ काढायचा आहे हे विचार जर मनात आणले तर आपणही छान दिसू. आता हे बघा, किचन किती छान स्वच्छ टापटीप आणि चकाचक दिसतंय. मनाला अगदी शांतता वाटतीये. एवढं करून मी स्वस्थ बसेल का पण? नाही. आपण सगळ्या एकाच माळेच्या मणी. त्यामुळे मी लगेच पुढचं बघायला लागली की वाण सामानाचं किराणा काही आणायचं आहे का, सोमवारी काय आहे का, पाकिटं संपली आहे का, लगेच असलेल्या गोष्टींची मी यादी बनवली. कामाला काय रात्र पुरत नाही आणि म्हणूनच गेले 7 ते 8 महिने मी हे एक सवय लावली आहे की घरातलं पुढचं काम आठवण्याआधी आपल्या स्वतःवरती काम करायचं. आणि तुम्ही स्वतःच आठवून बघा, दिवसभराच्या गणगणीमध्ये, गडबडीमध्ये तुम्ही स्वतःला एकदा तरी आरामात आरशामध्ये बघितलंय का? तुम्ही छान राहिलात, तुम्ही प्रसन्न राहिलात, तुम्ही ऊर्जावान राहिलात तर तुम्ही तुमचं घर आनंदी ठेवू शकतात. काम करून आपण दमलेलो असतो आणि कधी एकदा बेडवर पडू असं होत असतं. पण झोपण्यापूर्वी ह्या काही सवयी तुम्हाला आकर्षक तर बनवतीलच, पण तुम्हाला याचबरोबर छान झोपही लागेल. गारेगार पाण्याने तोंड धुतल्यानंतर मी काही हर्बल प्रॉडक्ट्स हे आपल्या लोकल मार्केटमध्ये मिळतात ते वापरते. त्यातले इन्ग्रेडियंट्स, कंटेंट हे सगळ्यांना वापरता येतील असेच असतात. जसं की हे ॲलोवेरा जेल. घरातली कामं करताना बऱ्याचदा आपल्याला नळाखाली हात धुवावेच लागतात, जसं की भांडे घासणं इत्यादी. त्यामुळे हात रखरखीत होतात. हे असं झोपताना क्रीम लावलं की छान सुगंधाने, अरोमाने प्रसन्न तर वाटतंच आणि हातही मऊ होतात. अशाच प्रकारे मी आणखीन एक मॉइश्चरायझिंग लोशन आणलेलं आहे. हे पण लोकल ब्रँडचंच आहे. तर लोकल ब्रँडचे जे प्रॉडक्ट असतात ज्याची कॉस्टही कमी असते आणि आपल्या स्थानिक लोकांनाही त्याचा रोजगार मिळतो. आता ही मॉइश्चरायझिंग क्रीम 400 ml आहे आणि मला फक्त 90 रुपयात मिळालेली आहे. याचाही ॲरोमा, सुगंध खूप छान आहे आणि हातापायासाठी तुम्हाला ते भरपूर प्रमाणात वापरता येतं, लगेच संपतही नाही. तर जरी तुम्ही स्वतःचे पाय बघितले ना तर थोडेसे कोरडे झालेले किंवा रुक्ष दिसतील.
त्यामुळे आपल्या आवडीचं कुठलंही मॉइश्चरायझिंग क्रीम रात्री झोपताना लावलं, हे बघा, हा डाव्या बाजूचा पाय आणि हा उजव्या बाजूचा पाय, किती फरक आहे. असं हे क्रीम लावून झोपलात तर तुमचे पायही स्वच्छ राहतील. पेडिक्युअर मेनिक्युअर करायची गरज पडत नाही जर तुम्ही हे तुमच्या रोजच्या सवयीमध्ये लावलं. तुम्हाला वेळ मिळेल तसं रात्री झोपताना, दुपारी एकदा, कधीही जेव्हा तुम्हाला वाटेल की आता कामापासून थोडा आपल्यासाठी वेळ द्यावा. शक्यतो हे रात्री केलं तर जास्त फायदा होतो, कारण आपल्याला 7 ते 8 तासाची शांत झोप मिळणार असते आणि या सुगंधी क्रीमांचा शरीरावर, मनावर हळूहळू छान परिणाम व्हायला वेळ मिळतो. रात्री झोपताना एखादं आवडतं पुस्तक किंवा पेपरमधला एखादा छान लेख वाचून मी झोपायला सुरू केलेलं आहे, कारण झोपताना पुन्हा काहीतरी मनात विचार येतात आणि आलेल्या जांभया पळून जातात. आता निद्रानाश होतोय की काय अशी भीती वाटते. म्हणून शरीराला प्रसन्न केल्यानंतर मनाला प्रसन्न करण्यासाठी आणि शांत झोप लागण्यासाठी मी हे काम करते. अर्ध्या तासात डोळे हळूहळू मिटायला लागतात आणि दिवे विझल्यावर 2 मिनिटात शांत झोप लागते. गुड नाईट, शुभरात्री.